14 वर्ष आपण या ठिकाणी बहिर्जी नायकांच्या पराक्रम स्मृतिदिन मानवंदना सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय MM ग्रुपचे संस्थापक, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय मोहनराव मदने MM नाना, जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक आदरणीय दौलत नाना शितोळे, या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे बाहुबली नेते आदरणीय ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेब, जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अंकुशजी जाधव सर, वाळवा पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय लक्ष्मण तात्या मदने, बहिर्जी नायकांचे वंशज आदरणीय आबासाहेब जाधव सर, आमचे बंधू मित्र, सामाजिक चळवळीतला एक कोहिनूर हिरा आदरणीय काकासाहेब, वेळापूरचे काकासाहेब जाधव सर, खानापूरच्या नगराध्यक्षा आदरणीय सौ जयश्रीताई मंडले, MM ग्रुप महाराष्ट्राच्या अध्यक्षा आदरणीय लताताई शिरतोडे आणि या बाणूरगडाच्या पायथ्याशी असणारं हे बाणूरगड गाव आहे आणि ज्या बहिर्जी नाईकांच्या समाधीचं जोपर्यंत शेवटचा श्वास घेत नाही तोपर्यंत या बाणूरगडाची सेवा केली असे कैलासवासी वसंतआबा मंडले यांच्या पत्नी आदरणीय काकी ॲडव्होकेट मॅडम आहे त्या ठिकाणी मायात आहेत. त्याचबरोबर MM ग्रुपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय तानाजीभाऊ जाधव, उपाध्यक्ष पोपटभाऊ नाईक, कोर कमिटीचे सदस्य आदरणीय धनंजयदादा जाधव, माजी अध्यक्ष अक्षयराज माने, MM ग्रुपचे खजिनदार तात्यासाहेब मंडले, कोर कमिटीचे सदस्य MM ग्रुपचे माजी उपाध्यक्ष आदरणीय रमेशभाऊ मलमे, कोर कमिटीचे सदस्य प्रदीप भैया मदने, त्याचबरोबर MM ग्रुपचे सर्व तालुका अध्यक्ष, MM ग्रुपचे जिल्हाध्यक्ष आणि शाखेचे पदाधिकारी, सर्वांची नावं घेण्यामध्ये वेळ घालवणार नाही.
ब्रह्मेन पडळकर शेठ, आपण या तालुक्याचं नेतृत्व करता, परंतु आज काही जुन्या गोष्टींना या ठिकाणी आपल्या साक्षीने उजाळा देणं गरजेचं आहे. कारण वर्षातून एक दिवस या राज्यातील सर्व समाज बांधव, राजकीय नेते, शिवभक्त या ठिकाणी येत असतात, परंतु MM ग्रुपच्या माध्यमातून 14 वर्ष प्रत्येक रविवारी, प्रत्येक महिन्याचा एक दिवस या सांगली जिल्ह्यामधील, या महाराष्ट्रातील MM ग्रुपचे पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून भेट देत असतात. ज्या गडावर यायला साधी वाट नव्हती, आम्हाला तो दिवस आठवतोय. आमच्या MM ग्रुपचे सांगली जिल्हा अध्यक्ष सतीश भाऊ यलमार यांच्या नावाचा मला उल्लेख या ठिकाणी आवर्जून करावा लागतोय. ज्या वेळेला आपण गेल्या 6 वर्षापूर्वी बाणूरगडावर येत होतो, चार चाकी गाडीला खाली लावावं लागत होतं, गाडी व्यवस्थित वर येत नव्हती, मोटारसायकलचा खुळखुळा व्हायला लागायचा. अशा परिस्थितीमध्ये MM ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगली जिल्हाधिकारी समोर आमरण उपोषण केलं आणि MM ग्रुप 3 दिवस त्या पोरांनी पाण्याचा थेंबही घेतलेला नाही का अन्नाचा कण नाही त्यांच्या पोटामध्ये. तिसऱ्या दिवशी प्रशासनाला जाग आली आणि MM ग्रुपच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गुप्तहेर प्रमुख, स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून संबोधले जाणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अपरिचित मावळा, शिवाजी महाराजांच्या काळातील काही मावळे असे होऊन गेले की त्यांचा इतिहास कधी पुढे आला नाही. आणि त्याच मावळ्यामध्ये कोहिनूर हिरा म्हणजे बहिर्जी नाईक. आणि त्या बहिर्जी नायकांची प्राणज्योत या ठिकाणी मावळली आणि या बहिर्जी नायकांच्या स्मारकासाठी, या समाधी स्थळाचं दर्शन घ्यायला जर यायचं म्हणलं तर साधी वाट नव्हती. त्यावेळेला MM ग्रुपच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला आणि या ठिकाणी जिल्हा DPDC मधून निधी मंजूर झाला आणि यातील रस्त्याचं काम झालं. नंतर ज्या वेळेला विधान परिषदेचे आमदार म्हणून आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी शपथ घेतली आणि त्या काळामध्ये आमदार सदाभाऊ खोत आणि गोपीशेठ या दोघांनी आपल्या आमदार फंडातून या ठिकाणी निधी टाकला आणि जे काही इथं काम झाले ते त्यांच्या फंडातून झाले. आणि त्यानंतर जसा रस्ता जायला तसं या तालुक्यातील, या जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळी या ठिकाणी निधी टाकू लागले आणि या बाणूरगडाचा विकास व्हायला लागला. बाणूरगडाचा नुसता विकास होणं हा हे फार महत्वाचं आहेच, परंतु या विकासाबरोबर या बाणूरगडाच्या या क्षेत्राला बहिर्जी नायकांचं योगदान किती मोठं आहे, त्या ताकदीचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे. आमची तळमळ हीच आहे की बहिर्जी नायकांचा इतिहास हा अपरिचित राहिला, परंतु या स्मारकाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांच्या एक संग्रहालय झालं पाहिजे. त्यांनी या स्वराज्यासाठी किती किती स्वाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढ्या स्वाऱ्या केल्या, त्या प्रत्येक स्वारीच्या अगोदर बहिर्जी नाईक त्या ठिकाणी पोहोचत होते. एवढं लाख मोलाचं योगदान बहिर्जी नायकांचं होतं. त्या स्वाऱ्यांचा उल्लेख झाला पाहिजे, त्या लढाईचा उल्लेख झाला पाहिजे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाठी भेटींचा उल्लेख झाला पाहिजे, तहांचा उल्लेख झाला पाहिजे. असा ज्वलंत जिवंत इतिहास या स्मारकाच्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे, असा एक MM ग्रुपच्या वतीने आम्ही येणाऱ्या काळामध्ये शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. त्याचबरोबर आज गडावर यायला रस्ता झाला, परंतु आज या देशामध्ये, या राज्यामध्ये अनेक नॅशनल हायवे महामार्ग व्हायला लागले. प्रत्येक रस्त्याला प्रत्येकाच्या प्रत्येक त्या त्या भागामध्ये काही मोठमोठ्या लोकांची नावं द्यायला लागले. अरे आम्हाला अभिमान आहे, या खानापूर तालुक्यातून चिपळूण गुहागर हा राष्ट्रीय महामार्ग जातोय. या महामार्गाला गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नायकांचं नाव दिलं गेलं पाहिजे, ही MM ग्रुपची मागणी असणार आहे की ज्या वेळेला या ठिकाणी स्मारकावर येताना बहिर्जी नाईक स्मारकावर बहिर्जी नायकांच्या या नावानं ज्या वेळेला हायवेला नाव दिलं जाईल, त्यावेळेला प्रवास करताना आमची छाती भरून येईल की गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांच्या नावानं स्मारक या ठिकाणी होत असताना त्यांच्या नावाच्या या हायवेवरून आम्ही प्रवास करतोय. त्याचबरोबर हायवे पासून एक 5 किलोमीटर लांब आहे हा गड. या हायवेला त्या ठिकाणी अतिशय उच्च दर्जाची एक स्वागत कमान बहिर्जी नायकांच्या नावाने व्हावी आणि या गडावर बहिर्जी नायकांचं एक अतिशय भव्य दिव्य असं स्मारक व्हावं, अशी या ठिकाणी MM ग्रुपच्या वतीनं आमचा येणाऱ्या काळामध्ये पाठपुरावा राहील. त्याचबरोबर त्या MM ग्रुपच्या माध्यमातून या बाणूरगडाचा विकास करत असताना आमच्यासारख्या MM ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांची एक तळमळ असते की या ठिकाणी संशोधन करण्यासाठी, बहिर्जी नायकांचं समाधीस्थळ पाहण्यासाठी काही परराज्यातून, काही बाहेरच्या देशातून लोक या ठिकाणी येऊन गेली, पण ना या ठिकाणी पाण्याची सोय आहे ना राहण्याची सोय आहे. ज्या वेळेला विकास आराखडा या बहिर्जी नायकांच्या समाधीस्थळाचा होईल, त्यावेळेला या ठिकाणी भक्त निवासी झालं पाहिजे की जेणेकरून समाज बांधव परराज्यातून परगावातून या ठिकाणी आले तर त्यांची राहण्याची सोय झाली पाहिजे. अशा प्रकारचा विकास आराखडा शासनाने या ठिकाणी मंजूर करण्यासाठी आम्ही MM ग्रुपच्या वतीने इथून पुढे पाठपुरावा करत राहणार आहे. आणि हे करत असताना MM ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की गेली 14 वर्ष आपण MM ग्रुपच्या वतीनं तळमळीनं रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, MM ग्रुपच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करत आहात. आदरणीय मोहनराव मध्ये MM नाना यांच्या प्रेरणेनं गेली 14 वर्ष आपण जे MM ग्रुपचं काम MM ग्रुपचं काम कसं आहे तुम्हाला माहिती आहे. MM ग्रुप नावासाठी नाही तर कामासाठी ओळखला जातो. हा झालेला रस्ता हा काम आहे, ही MM ग्रुपची ओळख आहे आणि MM ग्रुपने केलेल्या पाठपुरामुळं म्हणून मी हजार वेळा म्हणत असतो, MM ग्रुप नावासाठी नाही तर कामासाठी ओळखलं जातं. ज्या वेळेला येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बहिर्जी नाईकांचं ऐतिहासिक स्मारक होईल, ते बहिर्जी नाईकांच्या केलेल्या या बहिर्जी नाईकांचं जे योगदान आहे त्या योगदानाला MM ग्रुपनं दिलेला एक पाठपुरावा असेल, हे आपलं काम आहे. मित्रांनो, बोलणारे मान्यवर बरेच आहेत. वास्तविकच्या माध्यमातून मी काय जास्त बोलणार नाही, बोलायसारखं बरंच काही आहे, परंतु MM ग्रुपनं आतापर्यंत जे या स्मारकासाठी योगदान दिलेलं आहे, तिथून पुढं मी शासनाला विनंती करणार आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या बाणूरगडाच्या विकसित विकास आराखड्याचा चांगला विचार करावा आणि ऐतिहासिक असं स्मारक आणि हा गड किल्ल्यावर एक चांगल्या प्रकारे डेव्हलप करण्यात जावं अशी मी एक विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करून त्या ठिकाणी मला प्रस्तावित करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचं आणि स्वतः MM ग्रुपचाही मनापासून आभारी आहे.